Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षण विभागाच्या आदेशानुसार नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत व प्रशासनिक अधिकारी वर्गाच्या शाळा भेटीने विद्यार्थी झाले आनंदी. विद्यार्थ्यांच्या मनात आनंदाचे वातावरण. नवी शाळा, नवीन पुस्तके, नवीन गणवेश, जसा नवाच सुगंध, विद्यार्थी झाले मोहित. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील धामणा लिंगा येथील विद्यार्थी विकास विद्यालयात शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीस शाळेचा पहिला दिवस शाळा प्रवेशोत्सव पहिले पाऊल अंतर्गत विद्यार्थ्यांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. शिक्षण विभागाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमाचा भाग म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी नवप्रवेशित विद्यार्थ्यांच्या निरागस चेहऱ्यावर कधी धाकधूक तर कधी हास्यकल्लोळ दिसून आला, तर काही विद्यार्थ्यांनी लुटला आनंद. नवीन दाखल विद्यार्थ्यांचे व पहिला शालेय दिवसात सहभागींना मिष्ठान खाऊ घालत स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक मोहन नागमोते यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रशासनिक अधिकारी म्हणून नागपूर पंचायत समितीचे उपसभापती अविनाश पारधी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक मोहन नागमोते यांनी केले, तर सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक प्रदीप भाजीखाये यांनी केले. यावेळी अविनाश पारधी यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज करत मार्गदर्शन केले. त्यांनी ह्याच शाळेत शिक्षण घेतल्याने आपले अनुभव कथन करत ह्या शाळेची महिमा विशद केली. यावेळी मंचावर मुख्याध्यापक मोहन नागमोते, नागपूर पंचायत समिती उपसभापती अविनाश पारधी, ज्येष्ठ शिक्षक निळकंठ बोपटे, दयाराम चौधरी, उमेश कट्यारमल, प्रमोद ठवकर, लेखनदास किटुकले, दिलीप लारखे, सुरेंद्र वानखेडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षकेतर कर्मचारी संजय खांडेकर, देवराव वासेकर, आकाश देपट, अंकुश शेंडे, विनोद क्षीरसागर यांनी सहकार्य केले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य.